धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये याकरिता बिरसा क्रांती दल यांच्या वतीने जिल्हाधिकारी अमरावती यांना निवेदन देण्यात आले.
आज चोवीस सप्टेंबर
त्यावेळी बिरसा क्रांती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष दशरथजी मडावी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती आणि या दिवसाचे औचित्य साधून बिरसा क्रांती दलांनी आज अमरावती जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आपण एक निवेदन आज दिलेलं आहे. आणि ते निवेदन सरळ सरळ आहे की आम्ही लहानपणी ऐकत होतो, आमच्याकडे एक म्हण होती की हर मेंढी उठ तुझ्या चारी गोष्टी झूट, अशी ती होती. आणि ते धनगरांच्या संदर्भात होती. आणि आता धनगर लोक सुद्धा आदिवासींमध्ये घुसण्यासाठी काय काय प्रयत्न करतायत. खरं म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीला महाराष्ट्र गव्हर्नमेंट जेव्हा फुलोत्सव महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट होतं तेव्हा त्यांनी केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव सादर केला होता धनगरांना अनुसूचित जमातीमध्ये टाकण्यासाठी. पण केंद्र सरकारने सांगितलं की आदिवासीच्या कोणत्याही कसोट्या धनगर समाज पूर्ण करत नाही आणि म्हणून त्यांना आपण आदिवासींच्या जम आदिवासी जमातीमध्ये त्यांचा समावेश करू शकत नाही, असं सरळ सरळ सांगितलं. आणि मग आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी पाठवलेला प्रस्ताव आपल्या सरकारने वापस घेतला. असं सगळं झालं असताना सुद्धा हे वारंवार पुन्हा पुन्हा तोच तो मुद्दा. आता तर खरं म्हणजे न्यायालयाने, हायकोर्टाने तो मुद्दा नाकारला, सुप्रीम कोर्टाने तो मुद्दा नाकारला. या लोकांनी तीसकडे म्हणजे Tata Institute of Social Science यांच्याकडे धनगरांच्या संदर्भामध्ये संशोधनाचं काम दिलं होतं की हे आदिवासीमध्ये बसतात की नाही, आणि त्यांनी तो अहवाल दिला. त्या अहवालातल्या पाचशे एकवीस पानावरती स्पष्टपणे त्यांनी म्हटलं आहे की धनगर हे आदिवासीच्या कोणत्याही कसोट्या पूर्ण करत नाही म्हणून त्यांना अनुसूचित जमातीमध्ये टाकता येणार नाही. अशा पद्धतीचा स्पष्ट अहवाल आपल्या टीसनं दिला. तिथल्या हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, तरीही मात्र हे सरकार बेशरमासारखं हे सरकार पुन्हा पुन्हा धनगरांना खरं खरं म्हणजे धनगरांची ते फसवणूक करतायत, धनगरांची ते खोटं बोलतायत. केवळ या निवडणुकीसाठी त्यांची मतं आम्हाला पाहिजे म्हणून त्यांच्या ज्या खेळ हे माणसं करतायत. आणि धनगर समाजाला खरं म्हणजे समजून घ्यायला पाहिजे की असं होणार नाहीये, कारण धनगर हे कधीच आदिवा आदिवासीमध्ये नव्हते आणि कधीच ते बसले नाही. उलट भारताच्या अनेक राज्यामध्ये धनगर कम्युनिटी हे शेड्यूल कास्टमध्ये आहे, काही राज्यांमध्ये शेड्यूल कास्टमध्ये आहे आणि शेड्यूल ट्राईबमध्ये कोणत्याही राज्यात नाही. आणि असलीच तर ते धनगड नाही तर ते धांगड आहे.
हा उच्चार जरा नीटपणे समजून घ्यावा. याच्या स्पेलिंग जे ज्या पद्धतीचं आहे त्याचा उच्चार धांगड आहे, धनगड नव्हे. पण या लोकांनी अत्यंत खोटं, कारण मी मगा म्हटलं की चारही गोष्टी झूट, त्या पद्धतीनं सगळं खोटं खोटं चाललेलं आहे. हे सरकार सरकार खोटारड्यांचं, हे खोटं मागणारे जे लोक आहेत धनगर, हे खोटारडे, हे सगळं खोटारड्यांचं राजकारण सुरू आहे. त्यामध्ये आदिवासी जनतेला जर ही माणसं म्हणजे आदिवासी जनतेच्या अधिकारावर जर ही माणसं हक्क सांगत असतील तर आदिवासी जनता गप्प बसणार नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जनता रस्त्यावर उतरेल आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन केले जाईल. केवळ आंदोलनच नाही तर येणाऱ्या सरकारला या विधानसभेमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आदिवासी राहणार नाही, एवढंच मी या निमित्तानं बोलतो.
क्रांतीसूर्य महामानव बिरसा मुंडांचा, वीरांगना राणी दुर्गावतींचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बिरसा क्रांती दलाचा, बिरसा क्रांती दलाचा.